नमस्कार, Tasty Bite मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण वेट लॉससाठी जवस मुखवास बनवतोय आणि तसेच पान शौकीनांसाठी पान मुखवास. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. त्यासाठी आपण इथे जवस घेतलेलं आहे, ते निवडून घ्यायचं आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं. एक मोठी वाटी जवस घेतलेला आहे. तसेच बडीसोप लागेल आपल्याला, ही सुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायची, ती एक वाटी घेतली. आणि एक छोटी वाटी आपण ओवा घेतलेला आहे, तो पण भाजून घेतलेला आहे. एक छोटी वाटी तीळ घ्यायचे, ते सुद्धा खरपूस भाजून घ्यायचे. एक छोटी वाटी धनाडाळ घेतलेली आहे. सर्व साहित्य छान खमंग भाजून घेतलेलं आहे. धनाडाळ भाजलेली असते तरीसुद्धा त्याला जरा ओलसरपणा असतो म्हणून आपण परत भाजून घेतलेली आहे. हे साहित्य आपण भाजल्यानंतर चांगलं पसरट ताटामध्येच ठेवायचं. यामध्ये घेतलेलं साहित्य आपल्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता सर्व साहित्य एकत्र करून झालेलं आहे. अशा प्रकारे झाला हा आपला वेट लॉस मुखवास. नियमित सेवनाने आपलं वजनसुद्धा कमी होतं आणि तसेच जवस खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होतं. आता बनवूया आपण पान मुखवास. त्यासाठी आपण इथे पानं घेतलेली आहेत विड्याचे. हे स्वच्छ धुवून घ्यायची, कापडाने पुसून घ्यायची आणि त्याचे देठं कापून घ्यायचे. पूर्ण आपण एकत्र करून त्याचे देठ कापून घेतलेले आहेत. आता त्याचे आपण बारीक असे कात्रीने काप करून घेणार आहोत. आधी व्यवस्थित असे जोडून घ्यायचे आणि नंतर कापायचे. बारीक असे कापून घेतलेले आहेत. आता हे आपण मोठ्या बाउलमध्ये पानाचे तुकडे घालायचे आधी, नंतर त्यामध्ये ते सोप आपल्याला कच्चीच घालायची आहे. खजूर सुपारी, टुटी फ्रुटी, भाजलेला ओवा, भाजलेला धनाडाळ. हा एक असा मसाला आहे की त्यामध्ये सर्वच साहित्य असल्यामुळे आपण पान मुखवास बनवताना फक्त तो एकच मसाला वापरला तरीसुद्धा पान मुखवास छान बनतो. तो आपण एकच चमचा घेतलेला आहे. रंगीत सोप घेतली
आणि गुलकंद तसेच पान चटणी आणि यामध्ये घालायचा आहे आपल्याला थोडासा पान मसाला. पान चटणीमध्येच आपला आसमंतारासुद्धा असतो. तुम्ही हवं तर काथ आणि चुनासुद्धा घालू शकता.
आपण मागे पान मुखवास बनवला, त्यामध्ये काथ, चुना, सुपारी सर्वच घातलं होतं, परंतु आज आपण काथ आणि चुना न वापरता पान मुखवास बनवलेला आहे. अतिशय स्वादिष्ट असा हा पान मुखवास तयार झालेला आहे.
हा असा ठेवला तरी चालेल किंवा तुम्ही मिक्सरला एक गरका मारून घेऊ शकता. अशा प्रकारे आपला स्वादिष्ट असा पान मुखवाससुद्धा तयार झालेला आहे. असे हे आपले दोन मुखवासाचे प्रकार झटपट तयार होतात. तुम्हाला जर मुखवासाचे प्रकार आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.